तर मित्रांनो पुन्हा एकदा आलो ना आपण चिंबोऱ्या पकडायला. सोबत दादा आहे, दादा भिवंडीवरून आलाय. दादा नाव सांग तुझं.
प्रणय पाटील, प्रदीप प्रदीप पाचमारे.
आणि एक दादा आहे तिकडे गेलाय. आपण चिंबोरला खाना माहिती तुम्हाला, कोंबडीची डोकची आणतो, ताजी ताजी आणली आताच कापल्या कोंबडीच्या डोकच्या. आणि आपले फग आहेत, पंधरा फग आहेत. बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात. ज्या काही चिंबोऱ्या भेटतील त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यास. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर पहिले आपल्या कोंबडीच्या डोकच्या बांधून घेतो. फग बीक टाकताना दाखवणार नाही, डायरेक्ट आपण फग उठवताना भेटू. दादा भेटतील का चिंबोऱ्या?
भेटतील भेटतील. आता एवढे लांबून आले म्हणजे भेटायला पाहिजेच.
मित्रांनो हा चिंबोऱ्या भेटायला पाहिजे. काम पच्चीस करू आपण. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता डोकच्या बिकच्या बांधून घेतो, फग टाकल्यावर भेटू डायरेक्ट.
पहिला काही काम नव्हतं ना,
मित्रांनो बघू शकता जोरदार पाऊस आलाय. फग टाकले ना मी चलीन असं असं तिकडे टाकलं. बघू की पाणी यायला टाइम लागेल दादा.
पाणी यायची वाट बघतो,
पाऊस पडते त्याच्यामुळे दिसत नाही.
तरी सुद्धा कष्ट काम आमचे चालूच आहेत. बघू आजच्या दिवशी काय काय भेटते ते. आता एवढ्या लांबून आलोय म्हणजे काम पच्चीस करायला लागेलच.
चल दादा उठो, बघू पाहिला बघा आपला. नाही नाही पाहिला खाली गेला. वरून बाय काटायला काय कार दादा कुर्ली टांग्या आला. आले आले छोटी आली.
का बारके परत यांच्या टाकू का रे?
दे सोडून दे आता, जाऊ दे. आलती छोटी सोडून दिली. अरे मोठी होऊन आपल्याला भेटणार ना वरून बाय.
हा.
हे बघा मित्रांनो, चिंबोरी आलेली आहे.
ढेंग्याला ढेंग्या मस्त आहे, मीडियम साईजचा. जाम मेहनत आहे, काय सांगू तुम्हाला. येतात बारके बारक्या, नंतर येतील मोठ्या. पाणी होईल तशी चिंबोरी मोठी होईल. मित्रांनो भरपूर दिवसातून वरून उठवायला चाललाय आणि बाबा कारलेला आहे कारप्या. ये फुकट गेला. पुढं पुढं हा
एक तरी काय रे
शंभर टक्के आता काढतो. अरे कारली कारली भावाने कारली.
आली का?
अरे वा वा, लागली लागली लॉटरी लागली भावाला. कुर्ली कारली नाही, डांगे डांगे.
एकदाची बोनी झाली त्याची,
एक पालवला दुसऱ्या लगेच कारली भावाने.
राग आला ना त्याला.
टाक टाक पिशवी इथंच आहे बस समोर.
दादाला बोलव, उठव वरून बाई. अरे वा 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 भाईने कारली डबल एक.
लाल लाल.
हे बघा गाईस,
काय बोलू शकतो भावा दोन कारल्याबद्दल तुम्ही? कसा वाटतं तुला आता?
मजा येते भाई, कंटाळा पण नाही आता.
कडक ना भावा, मस्त कारली बघा,
आता मजा येईलच त्याला. चिंबोरे यायला लागले ना. नाही तर कधी पण चिंबोरे नव्हते.
मन खुश. <laughs> उठव उठव, शंभर टक्के उठव उठव.
तिसरा येते का ना?
अरे बाबा बाबा दोन दोन भाईने. अरे जाईल जाईल. अरे दादा गेली यार ती जाईल.
ठीक आहे.
आठ यार गेली दोन एकीच्या
दोन्ही दोन आलत्या पावतरी दोन्ही गेल्या, दोन्ही गेल्या.
एकीच्या एकीच्या नादात दोन्ही गेली. लागली वाट, जाऊ दे चल, येतीन येतीन ते, टेन्शन नाही.
बाई आवाज केला तर चिंबोर राल का? मग
पलल शंभर टक्के पलल येईल चिंबोरी, शंभर टक्के. डांगेने तू कुर्ली काय आली मध्यमची आहे.
हा
बरे घे वरून बाय. हंड्रेड पर्सेंट आहे, हंड्रेड पर्सेंट. तुला काय बोलू आता, हंड्रेड पर्सेंट आहे, सांगून नाही.
सांगून सांगून भाई तुझं कामच तसं आहे ना. काय करू बोल.
कुर्ली काय रग भरलेली.
अरे वा,
डांग्या लाल डांग्या लाल डांग्या, कुर्ली नाही डांग्याला पण मस्त आला
डांगे आला तरी चालेल, कुर्ली आली तरी चालेल. आता एवढ्या लांबून आलो म्हणजे काहीतरी यायला पाहिजेच ना.
आणि येताना सर
बघा मस्त.
बघा मित्रांनो, नुसता लाल लाल कांद्यावर त्याचा काम करतो, कांद्यावर. कुर्ली कारलाच लागला आपल्याला.
येईन बघा मोठी. हाय काय आहे,
कुर्लीच आहे ते, कुर्ली आहे, कुर्ली आहे,
एक नंबर काय लागल नाही दादा,
भरलेली आहे ना बाई.
लगेच समजते मित्रांनो. चाल कुर्ली
अरे वा, एक नंबर मनीष काम केलंय तुम्ही.
आली आली कुर्ली,
कुर्ली आहे का?
बारीक पावला. हा कुर्ले मीडियम साईजचे. ए
भारी आहे.
हा पिशवीन टाकून घ्यावं तुम्ही. मंडळी आलून जरा सगळे कपडे बिपडे मागलेले चिखलान, आलून जरा अंग धावायला अंग कपडे बिपडे मागले ते साफ करता होता दादा.
हा आल्या पाहिजे बस.
या हे बघा डुबकी मारली. हा कुठं उभा आहे मी, याच्या भाई टावर उभा आहे. हे बघा मित्रांनो, या साईडला आहे ना, या साईडला दिवाले गाव आहे आणि या साईडला बेलापूर आहे. तर आलून तुम्हाला दाखवते बघा, एक खाडी बघा कशी मोठी आहे, मोठा समुद्र आहे थोडा. मंडळी आता इथे चोरी मारते, थोडा पावते लाट आलाय वरती लाटा इथे एवढं ना भावा, दगडात ना जरा नीट उद्या डांग्या कुर्ली आला म्हणजे मित्रांनो. मंडळी डांग्या कुर्ली येतो मोठा. बघा लाल लाल डांग्याला बघा, मला काय बोललो, लाल लाल डांग्याला पाहिजे. शेवटीला लाल लाल करला, सांगून काढतो आपण सांगून. काय हायफाय क्वालिटी चिंबुरी, हायफाय क्वालिटी. धरू का? तेव्हा हात घालतो डायरेक्ट. चावला तर लागणार शंभर टक्के. वरून बघा असं डांग्या.
यो बघा डांग्या, हे डांगू थांब तर नाही. ही काय पिचकारी सोडतोय
बस बस कस
बरं
दादा? असती असती.
चालेल. हॅलो, मी कला कोण आणला? मी ना तो चिचपाऱ्यांचा पोरे आले. अरे वा, कुर्ली आहे का?
आला आला. हो मस्त आहे कुर्ली.
हॅलो, मी ना तो चिचपाऱ्यांचा पोरे परत
घे आता वरती घे.
हे बघा गाय झालेली होय.
कायच कुर्ली भेटलेले आहे भरलेले. थांब अगं थांब. हे बघ कसे आहे कुर्ली.
चल चल दुसरा पण उचल. कुठे आहे दुसरा?
ए बाबा आता माझी पाहिली
अरे कुठे आहे?
दादाला सांगितलं मी इथं मी उचलतो.
उचल उचल फटाफट, चालूच आहे
हॅलो
चालूच आहे, फटाफट उचल.
हॅलो, बहीण साई साफ आहे.
डांग्या कुर्ली भरलेली येऊ दे दादा.
दादा चालला फग उचलाला आतमध्ये.
बघोल बघोले ना आपला अकरा
आतमध्ये कुर्ली का डांग्या आहे? आला वाटत.
मग आईलाचा आत.
आला आला आला. लाल डांगे आलेला आहे मित्रांनो.
हा बोल,
मंडळी
जेवायचा काय या? जेवायचा चेतन सांगते
ते याच्या दादा आले तर शंभर टक्के. चप्पल कर दादा पुरं जरसा आली तर येईल बघू.
अरे बराच खोल आहे.
आली वाटत वरून आली आली आली. बाबा बाबा खारपे आलता. एक कुर्ली आलेली आहे मस्त मीडियम साईजची. लय भारी आहे चिंबोरी, खायला एक नंबर आहे, बेस्ट आहे नाही शिंदे. मंडळी हे झाड कुठून येतं? खूप आहे नाही आपल्याला एक झाड उतारा लागलं वाटतं. प्रॉब्लेम तर माझं झाड कुठे बाबा असं बघलाच का कुठे म्हणा. आला खारपिया काहीच नाही आला म्हणजे चालू बघू आला बाबा बाबा लई टाकरा बिगरा येत पडलं तर वांदो आहे. असं.
शंभर टक्के आली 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 चिंबोरी मस्त आहे पण बारीक आहे. भाकर वरून मग मोठी कर.
हे बघा गाय जे पलतय, हे बघा कशी पलते बघा.
तर वेली परकी वाटते ओलख तुझी बारीक आहे जाऊ दे. मंडळी कारू का चिंबोरी? ये अल्लाय डांग्या मीडियम साईजचा बघू शकता तुम्ही. घास पण जरा याकेला आहे, मस्त आहे. भाकर भाऊ मोठा कर थोडा.
हे बघा गायच कसे फग उचलते म्हणे.
मंडळी आता भाऊ उचलायला करता सुरुवात. आलीच नव्हती. चला डायरेक्ट आहे ना करून बाय, डायरेक्ट तुम्हाला चिंबोऱ्या दाखवतो आपल्याला किती भेटल्या, कारण बघा ऑलरेडी सर्व उचललेत, एक राहिलेला असा. तर चला तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या भेटल्या, बघा बघतो बस. अरे वा वा, जोडपा आला जोडपा, दोन्ही बांधलेल्या लाशी बघायला काम पच्चीस.
अरे वा,
मित्रांनो काही नव्हते, आम्ही टाकलेले त्याच्यात.
बांधायची पण गरज नाही.
बघा असं डांगे उरले, काम पच्चीस डांगे उरले. तर दाखवायचं आहे ना किती चिंबोरे भेटले आपल्याला, मला किती चिंबोरे भेटल्या.
मा
तर मंडळी बघू शकता आम्ही किती चिंबोरे बाकल्यात. एक टोपली भरली, एक टोपली भरली आणि दोन राहिले आणि कुर्ली डांगे ते तुमच्यासाठी आहेत. तर बघितलीच असेल तुम्ही पूर्ण व्हिडिओ. दादा तुला कसं वाटला चिंबोरा पकडून?
जाम भारी वाटला.
किती दिवसातून किंवा वर्षातून आला?
पाच वर्षातून पाच वर्षातून चिंबोरीची ना आमची भेट झालेली. वनवास त्याच्यासाठी खारबावरून डायरेक्ट वाघिवली पासष्ट किलोमीटर पार करून आलो.
एवढे लांबशी आलाय दादा. तर मंडळी तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे कसं विमान कसा उडतो तशी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब फ्री आहे, काय जात नाही मित्रांनो. सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करून घ्या. अशा तुम्हाला भारी भारी व्हिडिओ बघायला भेटतील. तोपर्यंत बाय बाय.